वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, आपण श्रीकृष्ण महाराजांना अठरा अध्यायामध्ये अर्जुनाला च्या माध्यमातून अर्जुनाला पुढं करून जनतेला, अखिल मानवजातीला काय संदेश दिला आहे आणि त्या संदेशातून आपल्याला काय आपलं भलं करून घ्यायचं आहे, आपल्याला त्याप्रमाणे वागून कसं आपलं भलं करून घ्यायचं आहे हे आपण पाहत आहोत. तर श्रीकृष्ण महाराजांना काय सांगितलं तर त्यातला एक भाग आपण क काल पाहिला. तर मायबापो, हे जे मी वक्तव्य केलेलं आहे तर ते वक्तव्य म्हणजे सांगितलेला जो संदेश आहे तो संदेश पूर्णपणे बघायला पाहिजे. अर्धवट बघितल्यावर कळत नाही आणि जे भाग्याचे लोक आहेत ते संदेश पूर्णपणे बघतात, वाचतात, ऐकतात. परंतु जे म्हणजे कमी भाग्य असन ते लोक ऐकत नाहीत, थोडं वाच पाहतात आणि स्किप करून सोडून देतात. तसं करू नका अशी विनंती करतो तुम्हाला. आणि आपण पुढच्या प्रवासाला निघू. तर दुसरा भाग आहे हा आपला सुरुवाला. आज आपण दुसऱ्या भागात आहोत. तर श्रीकृष्ण महाराजांना चा जन्म अवतारच कशाला झाला आहे? परित्राण आहे साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थ आहे संभवामी युगयुगी, असं त्यांनी सांगितलं की मी धर्माची संस्थापना करण्यासाठी, दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि जे साधू ना साधू लोकांचं रक्षण करण्यासाठी युगायुगी जन्म घेत अवतार घेत असतो असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले. आणि मग ते द्वापार युगात अनेक राजे होते, अनेक राजे होते आणि अनेक दुष्ट राक्षस बी होते. तर त्या दुष्ट राक्षसाचा संहार करण्यासाठी त्यांनी द्वापार युगात अवतार घेतलेला आहे. आणि आणि तो अवतार स्वतः करत नाही ते तर दुसऱ्याच्या हातातून संहार करतात. तर त्याला अर्जुनाला निमित्त करायचं होतं. तर मग अर्जुनाला निमित्त करायचं असल्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना त्याला अर्जुनाला सांगितलं, अर्जुना हे धर्मयुद्ध आहे, हे धर्मयुद्ध आहे. जर तुला अथ चेत मिमम धर्म्यम संग्रामम न करिष्यसी, जर हे धर्मयुद्ध तू लढला नाहीस ना तर तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप वापसेसी, आणि तुला तुझं हित बी नाही याच्यात, हिताच्या दूर जाशील तू आणि तू तुला पाप देखील लागेल. तर त्यामुळं तू युद्ध कर असं श्रीकृष्ण महाराज एका शूद्र जीवाला म्हणतायत. अनंत ब्रह्मांडाचा नायक एका शूद्र जीवापुढं म्हणजे म्हणतोय, जीवाला म्हणतोय, विनंती करतोय त्याला की बाबा तू युद्ध कर. आणि तो जीव काय ऐकायला तयार नाही आणि न ऐकल्यामुळं त्याला श्रीकृष्ण महाराज म्हणजे अनंत ब्रह्मांडाचा नायक हा ज्ञान देतो आहे. आणि तो ज्ञान कशामुळे देतो आहे की धर्मयुद्ध करण्यासाठी ज्या परित्राण आहे साधूना परमेश्वराचा जो उद्देश आहे तो साधूचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा संहार करण्यासाठी आलेले श्रीकृष्ण महाराज त्या अर्जुनाला पुढं करून ह्या संहार दुष्टाचा संहार करण्यासाठी उभे राहिलेले आहेत. परंतु तो अर्जुन जो आहे, जीव आहे, तो श्रीकृष्ण महाराजाचा ऐकायला तयार नाही आणि न ऐकल्यामुळं श्रीकृष्ण महाराज त्याला हे ज्ञान देतात आणि त्याला म्हणजे आत्म्याचं ज्ञान देतात, शरीराचं ज्ञान देतात. शरीर कसं आहे, आत्मा कसा आहे. आणि तो त्याला एक अज्ञान झालं, त्याला एक मोह झाला. मोह कोणचा झाला अर्जुनाला? तो म्हणतो की देवा मी ह्या द्रो द्रोणाचार्याला भीष्माचार्याला मी कसं मारू, कथम भीष्म महम संख्ये द्रोणचे मधुसूदन, मी त्याचं युद्ध कसं करू, कारण ते माझे मला पूजनीय आहेत, पूजा राहावरी सुधन, ते मला पू हे देवा मला ते पूजनीय आहेत आणि मग मी त्यांच्यावर वार कसे करू, मी त्यांना ठार कसं मारू, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन सांगतोय. श्रीकृष्ण महाराजानं त्याला सांगितलं समजून ह्या याच्यात की ते म्हणले देहीनो स्मिन्यता देह अर्जुना, हे देह जे आहे याच्यात तीन अवस्था होत असतात. देहीनो स्मिन्यता देह कौमारम यौवनम जरा. मग त्या भीष्माचार्याच्या द्रोणाचार्याच्या बी तीन अवस्था होत्या ना रे अर्जुना. कौमार आता ते यौवनात आहेत, पुन्हा जरा जरा अवस्थेत येणारच आहेत. आणि हे बघ अर्जुना, ह्या हा जो मृत्यूलोक आहे, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ असे तीन लोक आहेत. त्या तीन लोकांमध्ये त्या दोन लोकांमध्ये म मरायचं काम नाही, पण इथं मृत्यू निश्चित आहे. जातसी हे ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतसीचे तस्मात परिहार्यते न तो सोचित उमराशी. मग तू असं म समजू नको की मी त्याला मारणार आहे आणि ते मरणार आहेत, असं काही नाही अर्जुना. ते इथं ह्या म्हणजे हा जो मृत्यूलोक आहे हा मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जर आला माणूस तर त्याला हे शरीर सोडून जावं लागते, त्याला मृत्यू स्वीकारावं लागते, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतायत. आणि त्यामुळं अर्जुना तू हे जे धर्मयुद्ध आहे आणि जनतेचा तू शक रक्षक आहे, जनतेचा तू सेवक आहेस आणि जनतेच्या भल्यासाठी हे युद्ध करायचं आहे तुला, तुझ्या भल्यासाठी नाही. आणि तू म्हणतो ना हातो वापरा स्वर्ग, आणि तू तुला तू म्हणतो ना की मला हे राज्य नको, हे नको, तुला नको तर नको, परंतु ही जी जनता आहे जनतेच्या हितासाठी, जनतेच्या रक्षणासाठी तुला हे युद्ध करावं लागेल. आणि भीष्मद्रोण जरी तुझ्या जवळचे वाटत असतील तुला, तरी ते अतिताई लोकांना म्हणजे दुष्ट दुर्योधनाला साथ दिलाय आणि दुष्ट दुर्योधनाला साथ दिले, तू जर त्याला मारणार नाहीस तर त्या दुष्टाचं राज्य येईल आणि लोक गाजल्या जातील, लोकायला त्रास होईल, साधूला त्रास होईल. आणि म्हणून तू अर्जुना युद्ध कर. अरे हातोवा मेलास हातोवा स्वर्गम जितोवा भोक्षिष्यामी, मेलास तर तुला स्वर्ग प्राप्त होईल आणि तू जिंकलास तर तुला ह्या सार्वभौम राज्य भोगता येईल. त्यामुळं तू भिवू नको अर्जुना आणि तू युद्ध युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. आणि त्या पुन्हा अनेक प्रकारे उपदेश देतात त्याला. आणि ते पुन्हा म्हणतात अर्जुना हे तू मन स्थिर कर, एकाग्र मन कर, एक एकाग्र मन करून तू एकच निश्चय कर, अनेक बुद्ध्या नको ठेवू. अनेक बुद्ध्या कशा असतात, रेखे हे करून जाणं म्हणजे ये खरी बुद्धी एकच असते आणि अनेक बुद्ध्या असतात तर त्या बुद्ध्या काय खऱ्या नसतात. त्यामुळं एकच बुद्धी ठेव तुझी आणि एकच विचार कर आणि एकच विचार कर आणि एकच विचार करून तू म्हणजे युद्ध कर. बुद्धियुक्त जे हाते उभे सुकृत दुष्कृती, बुद्धीनं सुकृत काय आणि दुष्कृत काय याचा आढावा घे आणि सुकृत कर अर्जुना. आणि त्या आणि सुकृत तुझं भलं याच्यात आहे की तो युद्ध करण्यात भलं आहे. आणि जर तू युद्ध केलं नाहीस आता चेतो मिम धर्म्यम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पाप अकीर्तीमचा भूतानी कथयिष्यन्ति ते व्यायाम आणि संभावित कीर्ती मरणागती रिच्यते. तुला संभावित माणूस आहेस तू आणि संभावित माणसाला अपकीर्ती झाली तर ही मरणाच्या पेक्षा जास्त आहे. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना तू त्यामुळं तुझं मन स्थिर कर, एकाग्र कर आणि एक ठाम निश्चय कर. हां, एक ठाम निश्चय कर की मला युद्ध करायचे आणि युद्ध करण्याचा निश्चय कर. युद्धाय कृत निश्चय, युद्ध करण्याचा निश्चय कर अर्जुना. तो यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंतांशी निरदम श्रोतवेशे सुतशी. तू ती तुझी बुद्धी नाही का ते वेदाच्या वे वेदामध्ये गुंतलेली आहे, वेदानं सांगितलेलं आहे, त्या वेदामध्ये तुझी गुंतलेली, त्यामुळे तू ती तुझी बुद्धी त्याच्यातून काढ आणि युद्ध करायचं आहे. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थासी निश्चला समाध्यावचला बुद्धी सदा योग मोहासी. तुझी बुद्धी केव्हा स्थिर होईल? जेव्हा तू ह्या सगळ्या अलंकारिक वेदाच्या अलंकारिक भाषेतून तू तुझं मन दूर जाईल आणि तुझं मन त्याच वेळेस तुझं मन परमेश्वर चिंतनात लागेल आणि तुझं परमेश्वराचं तू ऐकशील. माझं मी तुला सांगतो आहे, तू ऐकत नाहीस, कारण तू अनेक तुझ्या बुद्धी नाही का अनेक गोष्टी वाचून अनेक गोष्टी अनुभव घेऊन तुझी बुद्धी अस्थिर झालेली आहे. तर ती बुद्धी आधी स्थिर कर, एकाग्र कर आणि युद्ध कर. हा एकाग्र कर म्हणल्यावर श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो, देवा स्थितप्रज्ञ स्थितप्रज्ञ हो म्हणले. म्हणजे स्थितप्रज्ञ म्हणजे मन स्थिर कर तुझं. तर ते म्हणले देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा, अर्जुन विचारतो स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषेत किमासीत ऊर्जेत किम. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुन म्हणतो देवा तो स्थितप्रज्ञाचे काय लक्षण आहे, तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो आणि मी पण कसं वागावं, मी पण कसं चालावं, मी पण कसं बोलावं हे मला तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता ना स्थित एकाग्र चित्त कर, पण कसं करू सांगा ना. आणि स्थितप्रज्ञ तुम्ही म्हणता स्थितप्रज्ञ हो, मी कसा स्थितप्रज्ञ हो? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता, मनातल्या सर्व इच्छाचा सोडून दे. प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता आत्मने वात्मना सृष्ट स्थितप्रज्ञस्य दुच्यते. आणि जो माणूस आपल्या मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वर चिंतनामध्ये लीन होतो, परमेश्वर चिंतनामध्ये एकाग्र एकाग्र होतो, परमेश्वर चिंतनामध्ये स्थिर होतो, त्याची बुद्धी स्थिर झाली असं समजावं. आणि त्यामुळं तू बी तसं कर अर्जुना. आणि युद्ध करत करत तस्मात् देवाय जसो योग कर्म सुकौशल्य. आणि तू काय कर आहे जे तू युद्ध करायचं तुला तर युद्ध बी कर आणि माझं स्मरण बी कर. मग युद्ध करत करत माझं स्मरण कर तर तुझं भलं होईल. तुला तू ह्या याच्यातून तुला पाप बी लागणार नाही, नयो पाप मोहापशिशी, आणि तुला तुझा विजय निश्चित आहे अर्जुना. आणि असं सांगितल्यानंतर ह्या दुसऱ्या अध्याय सांगत आहेत. आणि त्या जे स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो तर त्याचा एकच श्लोक आज मी तुम्हाला म्हणून दाखवला आहे की ते काय म्हणले की प्रजहाती यदा कामान, जो माणूस सर्व कामनाचा त्याग करतो. आता माय बापा अर्जुन तर निघून गेलेला आहे, अर्जुन गेला, श्रीकृष्ण महाराज गेले, पण श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आज बाकी आहे आणि आपल्याला अर्जुनाच्या ठिकाणी राहून ते ज्ञान ऐकायचं आहे आणि त्या ज्ञानाप्रमाणे चालायचं आहे. तर त्यांनी सांगितले की प्रजहाती यदा कामा, सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात घडून जातो, तर तशा माणसाची बुद्धी स्थिर झाली आहे असं समजावं. बाबा याच्यातून एकच संदेश तुम्हाला मी देऊ शकतो की तुम्ही मनातल्या सर्व कामनाचा त्याग करा. कामना काही कामाच्या नाहीत, कामनाचा त्याग करा आणि परमेश्वराच्या चिंतनात म्हणजे घडून जा, तर तुमचं भलं आहे. तर हा संदेश आपण श्रीकृष्ण महाराजांचा आज इथं घेऊ आणि इथंच थांबू. आणि आपला जो Deval official ग्रुप आहे त्याला निश्चित आपण सबस्क्राईब करू आणि शेअर करू आणि लाईक करू आणि ह्या आपल्या या गीता ज्ञानाला आटके पार नेऊ. दंडोत प्रणाम. तर तुम्ही आटके पार न्याल ह्या गीता तत्वज्ञानाला अशी मी अपेक्षा करतो तुमच्याकडून आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.